भरधाव वेगाने येणाऱ्या ट्रकने दुचाकीला जोरदार धडक दिल्याने दुचाकी चालकाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. ही धक्कादायक घटना amravati_daryapur मार्गावर घडली. अपघात एवढा भीषण होता की दुचाकी पूर्णतः चकनाचूर झाली. या अपघातामध्ये सख्खे दोन भाऊ तर एक गावातील त्याचा मित्र हे दुचाकीने कुमागड मार्गाने भातकुली या गावी कामानिमित्त जात होते, अशी चर्चा असतानाच नागरिकात दिसून आली आहे.
amravati_daryapur राज्यमार्गावर भरधाव वेगात जाणाऱ्या ट्रकच्या धडकेत दुचाकी चालक गंभीर जखमी झाल्याचे धक्कादायक घटना सोळा मे रोजी दुपारी तीन वाजताच्या सुमारास उघडकीस आली. राजा उर्फ उमेर अब्दुल वय वीस वर्ष, जुबेर अब्दुल वय अठरा, शेख कलीम वय वीस, तिघेही राहणार वाठोडा शुक्लेश्वर असे गंभीर जखमी झालेल्या युवकांची नावे आहेत. अपघाताचे दृश्य सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले आहेत. दुचाकी चालक हा वाठोडा शुक्लेश्वरवरून कुमागडच्या दिशेने जात असताना अचानक ट्रक चालकाचे amravatiवरून दर्यापूरच्या दिशेने जात असताना हा अपघात घडला. अपघात इतका भीषण होता की दुचाकीचा चुराडा झालाय. या अपघातामध्ये सख्खे दोघे भाऊ तर एक गावातील त्याचा मित्र हे दुचाकीने कुमागर मार्गाने भातकुली या गावी कामानिमित्त जात होते, अशी चर्चा नागरिकांमध्ये होती. ट्रक चालकाने घटनास्थळावरून पळ काढला असून दहा किलोमीटर अंतरावर नागरिकांनी ट्रक पकडून पोलिसांच्या हवाली करण्यात आला. जखमींना जिल्हा सामान्य रुग्णालय amravati येथे दाखल करण्यात आले. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी खोलापूर पोलीस स्टेशनचे A S I Kesar Khan, Manoj Tarpe पुढील तपास खोलापूर पोलीस करीत आहेत.